सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर त्यामध्ये दोन गुड न्यूज आहेत, तर एक पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेबद्दल. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला टाकायचं आहे नमो शेतकरी, नमो शेतकरी योजना. सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे तर इथं तुम्हाला महा DBT या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर आता आपण जे काही नमो शेतकरीच्या ऑफिशियल पेजवरती आलेलोच आहोत. त्यानंतर आपण तुम्ही थंबनेलवरती बघितलाच असाल. तर आता या शेतकऱ्यांना वार्षिक आता 12,000 रुपये न मिळता 15,000 रुपये मिळणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दुसरी टॅब ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पी एम किसान टाईप करायचं आहे. तर इथं तुम्हाला एक ऑप्शन येईल पी एम किसान सन्मान निधी योजना. तर या पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपण इथं आलेलो आहोत. त्यानंतर आता जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही इन्स्टॉलमेंट येतं 19वं इन्स्टॉलमेंट जमा झालेला आहे. त्यानंतर इथं डेटसुद्धा दिलेली आहे की कोणत्या तारखेला पी एम किसानचा 19वा हप्ता जमा झालेला आहे. तर लवकरच नमोचा हप्तासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळालेला आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून नमोचा हप्तासुद्धा येत्या 8 दिवसांमध्ये जमा होईल. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी पी एम किसान व नमोच्या शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. तर आता लाभार्थ्यांना मिळणार वार्षिक 15,000 रुपये. तर याचा जो काही GR आहे, त्यानंतर इथं आपण लँग्वेज चेंज करून घेऊया. त्यानंतर GR आहे तर सर्वात मोठी घोषणा एक त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी आता केलेली आहे. तर शेतकरी बांधवांना आता 12,000 रुपये न मिळता जे की पी एम किसानचे 6 आणि नमोचे 6 असे मिळून वर्षाला 12,000 रुपये मिळत होते. तर त्यामध्ये आता 3000 रुपये वाढ करून आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की 15,000 रुपयाची रक्कम पात्र लाभार्थ्याच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर इथं तुम्हाला लाभार्थी यादी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर सर्व जिल्ह्यात ही जो योजना आहे तर आता वाढीव दराने इथं तुम्हाला मिळणार आहे. तर त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा सिलेक्ट करा.
जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुक्याचे येथील एखादा तुमचा जो काही तालुका असेल तालुका सिलेक्ट करा, गावात नाव सिलेक्ट करा, कोणत्या सर्कलमध्ये तिथे. ते केल्यानंतर इथं गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर शेतकऱ्यांची यादी तुम्हाला इथं शो करेल. क्लिक केल्यानंतर इथं 2 नंबरचा जो काही शेतकरी आहे तर इथं जेंडर काहीच दिसत नाही. तर अशा शेतकऱ्यांना जे काही वार्षिक 15,000 रुपये इथं मिळणार नाही, असे शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर इथं 12 नंबरचा सुद्धा शेतकरी बघू शकता. त्यानंतर इथं मेल या फिमेल दिसणे आवश्यक आहे. तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसान व नमोचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना PM व नमोचा हप्ता मिळत नसेल तर अशांनी नवीन नोंदणी त्याचप्रमाणे नवीन फॉर्म आता तुम्हाला इथं भरता येणार आहे. ज्या कोणाचा फॉर्म भरायचा राहिलेला असेल तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांनी यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही PM किसानचा हप्ता जे काही आता फेब्रुवारीचा म्हणजे फेब्रुवारीमध्ये जे काही हप्ता मिळालेला जे काही 19वा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर ज्यांच्या खात्यामध्ये जमा जर झालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे जे काही आता नमो शेतकरी बरेच शेतकरी अपात्र ठरलेले आहेत, त्याचप्रमाणे PM किसानचे तर भरपूर शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे त्यापासून अपात्र ठरलेले आहेत. तर अशाने स्टेटस चेक करून घ्या. तर ज्यांची KYC बाकी राहिलेली आहे तर eKYC is mandatory for PM Kisan registration farmer. तर ज्या शेतकऱ्यांची KYC राहिलेली आहे तर अशाने KYC करून घ्या, तरच तुम्हाला याचे जे काही समोरचे हप्ते आहे ते तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून तिथं जमा करण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे जे की आता तुमच्यासुद्धा खात्यामध्ये वर्षाला जे की यामध्ये वाढीव दराने 15,000 रुपयाची रक्कम जी की वर्षाला तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी व पीक विमा संदर्भात जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल, नमो शेतकरी, PM किसान सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.